म्हणजे शिवसेना सहर्ष आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील, संयमी आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व, माजी कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आदरणीय उद्धव साहेब, एवढंच म्हणेल, मागणे न काही बोलणे न काही, आधाराची ग्वाही देत राहा. आदरणीय साहेब, आधाराची ग्वाही देत राहा. टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करूया वंदनीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
बसा बसा. आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर बसलेले महाविकास आघाडीतल्या मित्र पक्षांचे सर्वच मान्यवर नेते आणि जमलेल्या माझ्या बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, नाही ठीक आहे, अरे थांबा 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 थांबा, ठीक आहे ठीक आहे ठीक. माझं वर्णन संयमी म्हणून एवढं काही केलेलं आहे की नेमकं बोलायचं काय. ठीक आहे ठीक. माझं वर्णन संयमी म्हणून केल्यानंतर मी नेमकं बोलायचं काय हा माझ्यासमोर प्रश्न पडलाय. मी सभागृहात येताना मला कोणीतरी सहज सांगितलं की उद्या हनुमान जयंती आहे. यशोमतीताई मुहूर्त चांगला साधलायत, कारण आज आम्ही इथे सगळे जे आलो आहोत ती थापाड्यांची, खोटारड्यांची, भ्रमाची लंका जाळण्यासाठी आलेलो आहोत.